पुण्याच्या आयटी कंपनीतील तरुणीचा खून. राज्यात दिवसेंदिवस गुन्हेगारीचं प्रमाण वाढत असून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. अशातच पुण्यातून तरुणीच्या हत्येची एक खळबळजनक घटना घडली आहे. पुण्यातील येरवडा भागातील एका आयटी कंपनीच्या तरुणीवर कंपनीमधील सहकार्यानंच जीवघेणा हल्ला केलाय. या धारदार हल्ल्यात शस्त्राच्या हल्ल्यात जखमी झालेल्या तरुणीचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पुण्यात येरवडा भागात असणाऱ्या आयटी कंपनीतील महिला कर्मचाऱ्याचा जीवघेणा हल्ल्यात मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. शुभदा कोदारी असा मृत झालेल्या महिलेचं नाव आहे. हल्ल्यानंतर रक्तस्राव झाल्यानं तरुणीचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. पुण्यातील आयटी कंपनीमध्ये अकाउंटंट म्हणून ही तरुणी कार्यरत होती. काल सायंकाळी कंपनीच्या पार्किंगमध्ये तिच्याच सहकार्यानं तिच्याच हाताच्या कोपऱ्यावर धारदार शस्त्रानं वार केलं. या हल्ल्यात शुभदा ही तरुणी गंभीर जखमी झाली होती. त्यानंतर तिला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी कृष्णा कनोजा याला अटक केली आहे.